नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे, सोयाबीनचे बाजारभाव वाढणार का, याबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परभणीमध्ये कमीत कमी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव परभणी या बाजार समितीमध्ये या ठिकाणी जे आपल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे आहे उमरखेड डांगीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर साठ क्विंटलची आवक जवळपास उमरखेड डांगीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे राहतामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये तर कमीत कमी चार हजार एकशे सहा रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये जे आहे थोडी थोडी सुधारणा होत आहे, अत्यंत चांगली बातमी आहे. तरीसुद्धा सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार सहा हजार रुपयापर्यंत गेले पाहिजे तरच जे शेतकरी मित्रांना परवडेल. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये तर झालेच पाहिजे, साडेपाच सहा हजारसुद्धा झाले तर खूपच चांगले होईल.